चंदीगड UIT Punjab विद्यापीठाच्या ऑटोमोटिव्ह इंजिनियर सोसायटीच्या विद्यार्थ्यांना 21 जानेवारी रोजी प्रगती मैदान, नवी दिल्ली येथे आयोजित India मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2025 मध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. 17 ते 22 जानेवारी या कालावधीत चालणाऱ्या या एक्स्पोमध्ये प्रगत मोबिलिटी तंत्रज्ञानातील अभूतपूर्व नवकल्पनांचे म्हणजेच कार, बाईक, बस, रुग्णवाहिका या सगळ्यांचं प्रदर्शन केलं गेलंय आणि या प्रदर्शनाचा आजचा शेवटचा दिवस होता. अमेरिकेतील बेकायदेशीर स्थलांतरितांशी व्यवहार करणाऱ्या सरकारी संस्थेनं गेल्या महिन्यात बेकायदेशीरपणे अमेरिकेत राहणाऱ्या सुमारे 15 लाख लोकांची यादी तयार केली. या यादीत 18,000 भारतीयांचा समावेश असून अमेरिकेत बेकायदेशीर 18,000 भारतीयांना ट्रम्प सरकार आता हद्दपार करणार असल्याचं समजतंय. इस्रायलमधील तेल अवीव येथे दहशतवादी हल्ला झालाय. एका दहशतवाद्याने केलेल्या चाकू हल्ल्यामध्ये 4 जण जखमी झाले असून इस्रायली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हल्ला करणारा दहशतवादी अब्देल अजीज कद्दी हा मोरोक्को येथील रहिवासी असून दरम्यान पोलिसांनी या दहशतवाद्याला गोळ्या झाडून ठार केले. तुर्कीमधील एका हॉटेलला मंगळवारी भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत जवळपास 76 जणांचा मृत्यू झाला असून 50हून अधिक जण जखमी आहेत. दरम्यान जखमी झालेल्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कुंभमेळ्यामध्ये लागलेल्या आगीच्या घटनेची खलिस्तान जिंदाबाद फोर्स या दहशतवादी संघटनेनं जबाबदारी स्वीकारली आहे. संघटनेने याबाबत काही माध्यम संस्थांना ईमेल पाठवलाय, ज्यामध्ये पिलीभीत बनावट चकमकीचा बदला असल्याचं म्हटलंय. हा स्फोट म्हणजे सीएम योगींना दिलेला इशाराच आहे. ही तर सुरुवात आहे असं म्हटलं असून यामुळे कुंभमेळ्यावर खलिस्तानी संस्थेच्या हल्ल्याचं सावट असल्याचं दिसून येत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी निवडणुकी प्रचारादरम्यान मध्य पूर्वेतील युद्धावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं. यासाठी ते रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी भेट घेणार असल्याची माहिती समोर आली होती. आता सत्तेतील पुनरागमनानंतर ट्रम्प यांनी पुन्हा एकदा पुतीन यांनी इशारा दिलाय. त्यांनी म्हटलंय की युक्रेन युद्ध संपण्यासाठी रशिया वाटाघाटी करण्यास तयार नसेल तर त्यांच्यावर निर्बंध लादण्यात येतील. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या इशाऱ्यामुळे रशियाची चिंता वाढली आहे. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधीनंतर आज 4 देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची महत्त्वपूर्ण बैठक झाली आहे. भारताकडून परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यात सहभागी होते, तर अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ हे देखील या बैठकीला उपस्थित होते. या दोन प्रमुख नेत्यांशिवाय जपान आणि ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्र मंत्री या बैठकीला उपस्थित होते.
डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकतीच अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे. मात्र त्यांच्या दुसऱ्या टर्मच्या शपथविधी दरम्यान गुगलवर एक सर्वाधिक सर्च होणाऱ्यांमध्ये ट्रम्प यांचं नाव नव्हे तर उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांची पत्नी उषा यांचं नाव होतं. गुगल ट्रेंड्सनुसार उषा वेन्स धर्म या सर्चमध्ये सर्वाधिक वाढ दिसून आली आहे. अमेरिका, कॅनडा, दक्षिण आफ्रिका, UK आणि भारतात हा सर्च सर्वाधिक झाल्याची माहिती समोर आली आहे. बीड न्यायालयाने वाल्मिक कराडला खंडणी आणि मकोका प्रकरणात 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. वाल्मिक कराडची 7 दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज कराड याला न्यायालयासमोर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आलं. यावेळी 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपी कृष्णा आंधळे हा गेल्या महिनाभरापासून सापडत नसल्यानं अखेर त्याला फरार घोषित करण्यात आलं. पोलिसांनी त्याची माहिती देणाऱ्यास योग्य ते बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. CID आणि SITचं पथक अजूनही त्याच्या मार्गावर असून त्याचा कसून शोध घेतला जातोय. बोगस पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांचा विमा रद्द करण्याची सूचना कृषी विभागानं दिली आहे. खरीप हंगामात शेतकऱ्यांनी पीक लागवड न करता पीक विमा उतरवल्याचं निदर्शनात आलं होतं. यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आकडा सर्वाधिक मोठा होता. नाशिक जिल्ह्यात 5172 शेतकऱ्यांनी 3600 हेक्टर क्षेत्रावर बोगस पीक विमा उतरवला असल्याचं समजतंय. Maharashtra युवक काँग्रेसमधील 5 डझनहून अधिक पदाधिकाऱ्यांना तडकाफडकी पदमुक्त करण्याचा वाद दिल्ली दरबारी पोहोचलाय. पदमुक्त करण्यात आलेल्या काहींनी ज्येष्ठ नेत्यांशी संपर्क साधत याबाबत तक्रार केली आहे. यातील काहींनी प्रदेशाध्यक्षांसह राष्ट्रीय अध्यक्षांवरही नाराजी व्यक्त केली असून या दोन्ही प्रमुखांना हटविण्यात यावं अशी भूमिका मांडल्याची माहिती आहे. पुण्यातील बिबवेवाडीत SK bar and permit रूममध्ये बिलावरून झालेल्या वादानंतर 3 ग्राहकांना मारहाण केल्याप्रकरणात तब्बल 12 जणांवर गुन्हा नोंदविण्यात आलाय. त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवलाय. ओंकार रवींद्र आंधळकर, गजानन शिवाजी खुडे, अजय धनंजय नाईक अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. ब्रिस्बेन 2032 ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश करण्याबाबत ICC अध्यक्ष जय शहा यांनी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष थॉमस बाक यांची भेट घेतली आहे आणि IOC सत्राची बैठक 30 जानेवारी रोजी स्वित्झर्लंडमधील लॉसने येथील ऑलिम्पिक हाऊसमध्ये होणार आहे.
भारताच्या महिला संघाने 19 वर्षाखालील T20 विश्वचषकात आपल्या कामगिरीनं सर्वांचं लक्ष वेधलंय. भारतीय संघाने दोन सामने जिंकत उपांत्यपूर्व फेरीत धडक मारलीय. भारताने मलेशिया संघाला 32 धावात ऑल आउट करत प्रत्युत्तरात 17 चेंडूत सामना जिंकलाय आणि भारताची या विजयाची खरी मॅच विनर भारताची फिरकीपटू वैष्णवी शर्मा ठरलीय.